वाह क्या हिरोईन आहे. अच्छा, आज आहे मकर संक्रांती आणि आज स्पेशल जेवण आहे. अनबॉक्सिंग करणार आहे, काय आलेलं आहे नवीन. इकडे बघा, कोणाला तर जोरात म्हणजे झोप असे पळत यायला लागल्या. गाईज, तर आता आम्ही परत रेडी झालोय. सियाची सगळ्यात पहिली रांगोळी रांगोळी होते.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचं वातावरण बघा किती छान आहे आणि आज मस्तपैकी धुकं पडले थोडं थोडं. आणि आता मी करते देवपूजा, कारण आज आहे भोगी आणि भोगी असल्यामुळे आज स्पेशल रांगोळी काढणार आहे मी. तर माझी देवरूममधली रांगोळी वगैरे सगळं काढून झालेली आहे आणि आता मी उंबरा मस्तपैकी पुसला आणि तिथे पण रांगोळी काढते. आणि त्याच्यानंतर मी तुळशीजवळ पण रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मी बाहेरच्या अंगणात पण रांगोळी काढून घेतली. तुम्ही बघताय खूप छान रांगोळी झाली होती. आणि आज भोगी असल्यामुळे खूप काय करायचं होतं घरात, उंबऱ्याजवळ पण सगळं काढून झालं होतं. आणि त्यानंतर मी आले आहे किचनमध्ये. सगळ्यात आधी किचन सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि आता मी दुधाचं पॅकेट घेतलं. आता बनवणार आहे चहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज चपात्या नाही आहे आणि आज करायच्या आहे मस्तपैकी तिळीच्या भाकरी.
So hello guys, welcome, good morning and कसं काय? सो का
मी म्हणलं पंचन असं करत होती, मग लाईट दिसली, यात आत काहीतरी करत होत.
तू का रडत होता? रडत का होतास तू? हा,
<laughs> रडत का होतात म्हणून रडून दाखव.
काय झालं? हा, काय झालं? बघू दे काय झालं, काय झालं बघू दे, बघू दे काय झालं बघू दे. Bye bye
bye.
वाह क्या हिरोईन आहे.
थोडं काढायचे फक्त.
आह, हातात बघ किती छान आणले आम्ही, मध्ये आणलेलं सियासाठी. आणि सिया तशा तीन आहेत काय?
तीन आहेत बांगड्या.
काय आहेत?
तीन.
काय काय तीन आहेत?
एक बांगड्या.
मस्तपैकी तिळीची भाकरी बनायला लागल्या इथं सकाळ सकाळी. आणि आज आहे मकर संक्रांती, तुम्हाला तर माहीतच आहे, मगाशी मी सांगितले. आणि कुणी कुणी अशी भाकरी बनवते, मला वाटते सगळ्यांच्याच घरात बनत असेल, पण तरी तुम्ही बनवता की नक्की सांगा तिळीची भाकरी. आज एक मजाच वेगळी असते तिळीची भाकरी खायला. त्यासाठी मम्मी त्यांनी आधीच पीठ वगैरे संपलं होतं तर दळून घेऊन आले. आणि हे तीळ आणल्या भाजलेली, भाजल्या का तीळ का कच्चे? हे बघा इथं रेडी व्हायला लागल्या. आणि ते एक झालेले भाकरी दाखवतो तुम्हाला, मस्तपैकी तीळ लावलेले. आणि आज मिक्स व्हेज करणार मम्मी सगळे भाजी, तर त्याची तयारी करून ठेवल्या. पूजायचं चालू आहे बघा इथं, सकाळी देवपूजा झाल्या, आता कण पूजायचं चालू आहे. ला ला लाल, अरे बापरे, इथं काय खाणं सुरू आहे?
नका.
लाडू खाली सांडू नका, नंतर गोळा करा हा, नाहीतर मुंग्या लाडू खाती आपल्या. तर गाईज ॲडन बघा आता इथं झोपले. रात्रभर नव्हतं, कुठे गेलं तर काय माहीत थंडीत फिरायला रात्रभर. मग सकाळी पहाटेच आले 6 वाजता आणि मग त्याला दूध दिलं आणि आता दूध पिऊन कसं झोपले बघा. त्यासाठी स्पेशल पोतं आणि कपडा धरलाय, मग त्याला थंडी वाजू नये म्हणून. आणि हे पूर्ण रूम त्याचीच आहे, हे पूर्ण रूम त्याचीच आहे. त्याचाच हा ह्याच्यावर निवांत ते कुठेही झोपते, फक्त मेन जागा हीच आहे त्याची झोपायची. कपडा बिपडा हातरून ठेवलाय मम्मीने पोतं वगैरे, म्हणजे ती येऊन तयार झोपते. आता बघा थंडीचं काय लावलंय, हां पूजा केली काय टिक्की. आणि आज स्पेशल जेवण आहे, मिक्स व्हेज भाजी सगळ्या. आणि मला आता जेवायला दिले. आता मी जेवणार पण आहे. सकाळी मी काय चहा वगैरे पेलो नाही, त्यामुळे मला भूक लागलेली आहे. सो आता तुम्हाला दाखवतो माझ्या जेवणामध्ये ते राईस असतो आणि ते काय काय तुम्हाला दाखवतो बघा. तर आज मम्मीने दिलं आहे मिक्स व्हेज भाजी आणि हे आहे भाकरी तिळीचे जे स्पेशल असते आज, आणि हे राईस आणि दही. सो या तुम्ही पण जेवायला, आम्ही एन्जॉय करतो. तर गाईज आता बसलाय अतुल जेवायला इकडं. आणि काय घेतले हे, ते काय नवीन डिश, ती दूध रताळे पण दिले.
रताळ, दूध रताळ.
सो चला अतुल पण कंटिन्यू करतोय आणि मी पण बसणार आहे आता खाली. चल तर गाईज अजून एक पार्सल आलं होतं आणि हे तुम्हाला दाखवायचं राहूनच गेले आमच्याकडून. तर हे आता आम्ही तुम्हाला खोलून दाखवतो काय आहे आता.
काय असेल गेस करा.
तुम्ही गेस करा लवकर कमेंटमध्ये, आत्ता लगेच कमेंट करा. आणि ह्याच्यामध्ये काय असेल असं तुम्हाला काय वाटतं, एवढा बॉक्स कशाचा असू शकते सांगा. शेवटी तुम्ही सरप्राईज होणार, अरे आम्ही जे सांगितलं ते नाहीच, दुसरंच आहे असं होणार 100%. म्हणून कमेंट करा आधीच. अनबॉक्सिंग करणार आहे, काय आलेलं आहे नवीन. डॅन डॅन डॅन, ओळखा ओळखा काय, अरे दिसलं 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 काय. तर वॉच आले होते, तर आता तुम्हाला दाखवतो काय आहे आणि कसं आहे. आम्ही पण बघितलं नाही. बॉक्स तर लय मोठा दिलाय. तर बघू शकता आत किती काय काय बघण्यासारखं आहे.
हे कवर आहे आणि हे स्क्रीन बघा, चार्जरचे दोन अडॅप्टर आहेत, दोन चार्जर आहेत वायरलेस.
चार्जिंग हे आहेत बेल्ट वॉचचे, तर ते आहेत टोटल 14. आणि आता एकदम वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे आहेत. आणि बॉक्स पण किती भारी आहे बघा. आता तुम्हाला वॉच दाखवतो, वॉच का वॉच बघू शकताय बघा किती भारी आहे
किती भारी आहे बघा गाईस.
वॉच. सो गाईज तर आता आमचं आहे शूट. आणि इकडं बघा कोणाला तर जोरात म्हणजे झोप असे पळत यायला लागल्या. आणि चला आता आम्ही शूट करणार आहे, पटपट शूट आवरून मग आराम करणार आहे. इथं सेटअप सुरू आहे दुसऱ्या नवीन आलेल्या ह्याचा स्टँडचा, एक स्टँड ऑलरेडी आहे.
गाईज, तर आता आम्ही परत रेडी झालोय, कारण की त्याचं मेन रिझन आता आहे आमचं प्रमोशन शूट थोडंसं, तर आम्ही ते शूट करणार आहे. त्याच्यानंतर मग आम्ही शूटिंग आजचं कंप्लीट होणार आहे आमचं पूर्ण आजच्या दिवसाचं. म्हणजे आम्ही सकाळी जरा केलं, नंतर आत तुम्ही बघितलं, तुम्हाला दाखवलं, त्याच्यानंतर आत्ता प्रमोशन शूट करावलं. मग हे झाले की झालं. तर आत्ता माझं आणि अनन्याचं आहे, आणि माझं अनन्याचं झाल्यानंतर अतुलचं आणि माझं होणार, आणि मग झालं कंप्लीट. सो चला कंटिन्यू करू. सियाची सगळ्यात पहिली रांगोळी रांगोळी होते, मेहंदी काढायला सुरू आहे अनन्याला. आणि हे बघा किती भारी काढल्या सियानं, तिच्या एजनुसार भारीच काढल्या बघा. बरे गोल जरा कडल का गेला अशी ना, पण डिझाईन बिझाईन एक नंबर. आणि विहान पण आलाय बघा सांगायला, मी मेहंदी काढले बघा किती भारी काढले. तर चला ह्यांचीच चालू आहे उद्याची तयारी मेहंदी काढायची.
विहान बघू दे त्या हातावर
हा हा विहानची ते हात दाखव, हे तुझं दाखवायला ते.
बघू दे.
चला ए बासकी,
माझा बघा, माझा बघा, मी पण काढले.
हा वा वा छान छान काढले. चला आता सो गाईज, तर आता वाजले 10:30 आणि मी मगाशी जेवलो नव्हतं, तर मला लागले आता भूक थोडी, तर म्हटलं थोडं खाऊया. मम्मीने मला दिलं आता. आणि ते विहान बघा आमचा किस्सा झोपला नाही काय नाही, खेळायला लागला अजून.
सिया बघा.
सगळे जागे आहेत आज. चला टीव्ही बघत बसलो आम्ही सगळेजण. सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय बाय गाईज, आता हाती आहे, बाय.